हिंदू संस्कृतीमध्ये मृत्यूस जीवनाचा अंत नाही असे म्हटले आहे. परंतु ज्याप्रमाणे जुने वस्त्र झाले की मनुष्य ते फेकून देतो व नवीन वस्त्र परिधान करतो, त्याचप्रमाणे जीवात्मा शरीराच्या मृत्यूनंतर दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. या मान्यतेनुसार वैदिक ऋषींनी पितृपूजनाचे महत्त्व सांगितले आहे. मृत्यूनंतर ही आत्मा शाश्वत स्वरूपात असतो. त्यामुळे मरणानंतर श्राद्ध, तर्पण ह्या विधी केल्या जातात. श्राद्ध तर्पणाची विधी ही वैदिक संस्कृतीची परंपरा आहे. अशा प्रकारच्या विधी इतर बाहेरच्या देशात नसतात. आपल्या भारत देशात हा श्राद्ध व तर्पण व पितरांची पूजा करण्याची विधी भाद्रपद कृष्ण पक्षापासून पंधरा दिवसाचा असतो. अमावस्येला सर्व पितरी अमावस्या असते. यावेळी सर्व ज्ञात अज्ञात पितरांचे श्राद्ध विधी तर्पण केले जाते. सनातन हिंदू धर्मामध्ये चार पुरुषार्थ आहेत: धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. ज्यामुळे जेव्हा मनुष्य या पृथ्वीवर जन्म घेतो त्यावेळेस तो देवऋण, ऋषीऋण व पितृऋणामध्ये बांधला जातो. हिंदू संस्कृतीनुसार मातापित्यांची सेवा करणे आवश्यक आहे व पूर्वजांच्या मृत्यूनंतर ज्या तिथीला त्यांचा मृत्यू झाला असेल त्या तिथीस या पितृपक्षामध्ये पिंडदान, तर्पण व ब्राह्मण भोजन घालणे आवश्यक आहे. यामुळे पितृऋणापासून मुक्ती मिळते. त्यामुळे पितृपक्षामध्ये पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी यथासामर्थ्य श्राद्ध तर्पण करणे आवश्यक आहे. आधुनिक विचारांचे लोक या गोष्टीला मानतही नसतील आणि म्हणत असतील की जे मृत झालेले आहेत त्यांच्याविषयी अशा प्रकारच्या विधीची काय आवश्यकता आहे, एकदा मेले की गेले, ते काय परत येणार आहेत का, किंवा त्या मृत व्यक्तीस काय कळणार आहे. परंतु भारतीय संस्कृतीतील ऋषी अत्यंत उच्च कोटीचे ज्ञानी होते. त्यांनी प्रमाण दिले की विश्वामध्ये काही तत्वे असे आहेत की त्यांच्या अस्तित्वाला आपण नाकारू शकत नाहीत. हे तत्व आपल्या स्थूल डोळ्याच्या दृष्टीने आपण पाहू शकत नाही. पितृपूजनाच्या भारतीय परंपराच्या मागेसुद्धा हाच सिद्धांत दिलेला आहे. ब्रह्मपुराणामध्ये असे म्हटले आहे की मृत्यूनंतरही आपल्या पूर्वजांच्या जीवात्म्याचे अस्तित्व सूक्ष्म रूपामध्ये कायम असते आणि पितृपक्षादरम्यान हे जीवात्मे मृत्यूलोकामध्ये येतात. आपल्या परिवारातील सदस्याकडून केले गेलेल्या पिंडदान तर्पणाची तृप्त होऊन हे आत्मे आपल्या परिवारातील सदस्यांना आशीर्वाद देऊन ते आपल्या लोकात परत जातात.
वैदिक वाङ्मयानुसार सनातन धर्मामधील प्रत्येक व्यक्तीस पृथ्वीवर जन्म घेतल्यानंतर तीन ऋण उतरावे लागतात: देवऋण, ऋषीऋण व पितृऋण. या ऋणांना प्रमाणित करणारा एक महाभारतातील प्रसंग आहे. जेव्हा महाभारतामध्ये अर्जुनाच्या बाणाने कर्णाचा मृत्यू झाला तेव्हा कर्णास मोक्ष देण्यास यमराजांनी नकार दिला. यावर कर्ण म्हणाले, देवा, मी माझी संपत्ती नेहमी दान दिली आहे, त्यामुळे दानाचे पुण्य मला मिळाले आहे. तेव्हा माझ्यावर असे कोणते ऋण राहिले आहे? त्यावर यमराज म्हणाले, हे राजन, तू देवऋण ऋषीऋण चुकवलेस, परंतु तुझ्यावर पितृऋण बाकी राहिले आहे. त्यामुळे त्यास यमराज म्हणाले की तू पंधरा दिवसासाठी परत पृथ्वीवर जावे आणि आपल्या ज्ञात अज्ञात पितरांचे श्राद्ध तर्पण तसेच विधिवत पिंडदान करून पितृऋणापासून मुक्त व्हावेस, तेव्हाच तुला मोक्ष प्राप्त होईल. सनातन धर्मामध्ये पितृपक्षास दिवंगत पितराप्रती श्रद्धा व कृतज्ञता मानण्याची एक विशिष्ट संधी मानली जाते. श्राद्धाचा अर्थ आहे श्रद्धापूर्ण केलेला व्यवहार व तर्पणाचा अर्थ आहे तृप्त करणे. यामध्ये ही प्रेरणा असते की आपण पितरांच्या तसेच महापुरुषांच्या आदर्शाचे पालन करावे व त्याप्रमाणे तो मार्ग आचरण्याचा प्रयत्न करावा. पितृपक्षामध्ये जो कोणी व्यक्ती पितरांना तर्पण करतात तसेच यथाशक्ती दान देतात अशा व्यक्ती पितरांचा आशीर्वाद प्राप्त करतात. मार्कंडेय, विष्णू व गरुड पुराणामध्ये विस्तारामध्ये श्राद्ध कर्माचा महिमा वर्णन केला आहे. पुराण ग्रंथानुसार पितृपूजनाने संतुष्ट होऊन पितर आपल्या वंशजांना संतती, यश, स्वर्ग, कीर्ती तसेच वैभव, सुख व धान धान्य मिळण्याचा आशीर्वाद देतात. तसेच पितृतृप्त होऊन श्राद्धकर्त्या वंशजास भौतिक संपदा, दीर्घायुष्य, मोक्ष हे सर्व प्राप्त व्हावे असा आशीर्वाद देतात. ज्या कोणी व्यक्ती पितृपक्षामध्ये आपल्या पितरांचे श्राद्ध तर्पण करत नाहीत त्या व्यक्ती कमनशिबी होतात. त्यामुळे त्यांना पितृदोष लागतो. त्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते. पितृदोषामध्ये त्यांची आर्थिक स्थिती खालावते, विवाह कार्यात अडथळे येतात, घरामध्ये भांडणे कलह होतात, संतती होत नाही, झाली तर ती अपंग मंदबुद्धीची होते, तसेच घरामध्ये आजारपण येते. हे सर्व संकटे पितृदोषामुळे येतात. त्यासाठी पितृपूजा करणे आवश्यक आहे.
त्रेतायुगामध्ये सीतादेवीने राजा दशरथाच्या मृत्यूनंतर पिंडदान केले होते. राजा दशरथाचा मृत्यू झाल्यानंतर श्रीराम, देवी सीता व लक्ष्मण वनवासात होते. राजा दशरथाच्या मृत्यूनंतर राजा दशरथाचा आत्मा सीताजींना दिसला व अशा प्रकारे सीताजींना राजा दशरथाने दर्शन दिले. राजा दशरथाच्या आत्म्याने सीताजीकडे आपले पिंडदान करावे अशी मागणी केली, परंतु त्यावेळी सीताजीकडे पिंडदान करण्यासाठी आवश्यक अशी साधन सामुग्री नव्हती. सामुग्री आणण्यासाठी श्रीराम व लक्ष्मण गेले, परंतु ते लवकर येईनात. मध्यान्ह झाली, पितृपूजेची वेळ झाली, तरीही श्रीरामांना यायला उशीर झाला. तेव्हा पिंडदान वेळेत करण्यासाठी सीताजींना काही उपाय शोधावा लागला. त्यानंतर अन्य काही उपाय नाही हे पाहून सीताजींनी फल्गू नदीच्या किनाऱ्यावर वटवृक्ष, केतकीचे फूल आणि गाईला साक्षी मानून वाळूची पिंड तयार करून स्वर्गीय राजा दशरथासाठी पिंडदान केले. थोड्या वेळानंतर श्रीराम व लक्ष्मण साधन सामुग्री घेऊन आले, परंतु सीताजीने सांगितले की मी वेळेनुसार पिंडदान केले. तेव्हा श्रीराम म्हणाले, साधन सामुग्री नसताना पिंडदान कसे होईल? यावर श्रीरामांनी सीताजीकडे याचे सत्यता पडताळण्यासाठी पुरावा मागितला. तेव्हा सीताजी म्हणाल्या, फल्गू नदीची वाळू, केतकीचे फूल, गाय आणि वटवृक्ष हे सर्व साक्ष देऊ शकतात, परंतु फक्त वटवृक्षाने साक्ष दिली व बाकी तीन म्हणजे फल्गू नदी, केतकीचे फूल व गायीने साक्ष दिली नाही. तेव्हा क्रोधित होऊन देवी सीताने या तिन्हीसी शाप दिला. फल्गू नदी शाप दिला की तू फक्त नावाची नदी राहशील, तुझ्या पात्रामध्ये पाणी नसेल. या कारणामुळे फल्गू नदी आजही कोरडी आहे. गायी शाप दिला की तू पूजनीय असूनसुद्धा लोकांचे उष्टवलेले अन्न खाशील आणि केतकीच्या फुलास शाप दिला की केतकीच्या फुलांचा कधीही पूजेमध्ये उपयोग केला जाणार नाही. परंतु वटवृक्षाने साक्ष दिल्यामुळे प्रसन्न होऊन सीताजींनी वटवृक्षास दीर्घायुष्याचे वरदान दिले व तू नेहमी दुसऱ्यांना सावली देशील, तसेच पतिव्रता स्त्रिया तुझी पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तुझी प्रार्थना करतील असे वरदान दिले. अशा प्रकारे सीताजींनी राजा दशरथाचे पिंडदान केले. यामुळे राजा दशरथाची आत्मा प्रसन्न झाली व राजा दशरथाच्या आत्म्याने श्रीराम, सीताजी व लक्ष्मण यांना आशीर्वाद दिला.